महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये महाविकास आघाडीचे बडे बडे नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. Sangamner विधानसभा मतदारसंघात तब्बल 8 वेळा निवडून येणारे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांचा पराभव अपचनीय पडण्यासारखा आहे. पराभवानंतर Balasaheb Thorat यांनी प्रथमच यशोधन या ठिकाणी स्नेह मेळाव्याचे आयोजन करत कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. या प्रसंगी Balasaheb Thorat यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांचा जथ्था बघायला मिळाला. या प्रसंगी तरुण वर्ग कमी आणि मध्यम वयाचे आणि ज्येष्ठ लोकांचा सहभाग जास्त होता. पांढरा शर्ट आणि डोक्यावर गांधी टोपी असलेला पेहराव केलेली लोकांची संख्या प्रकर्षाने बघायला मिळाली. Balasaheb Thorat यांचा कोणी हातात हात घेण्यासाठी कसरत करत असताना बघायला मिळाले, तर कोणी पायावर डोकं नमस्कार करताना बघायला मिळाले. या सर्व लोकांमध्ये Balasaheb Thorat यांच्यातील स्नेहपूर्वक लोभ बघायला मिळाला. काही काळ Balasaheb Thorat यांना कार्यकर्त्यांच्या या जथ्थ्यातून बाहेर पडणं मुश्किल झालं, तर अनेक चेहऱ्यावर स्पष्टपणे भावनिकतेचे लक्षण दिसत होते. यातून Balasaheb Thorat देखील चेहऱ्यावरील भावनिकतेचं चित्र लपू शकले नाही. पराभवाची कारणे आणि भविष्याची वाटचाल यावर मत व्यक्त करत त्यांनी भाषणात मनात असलेली सल व्यक्त केली आहे. शिर्डीत शिरकाव करण्याचं कारण या भाषणातून Balasaheb Thorat यांनी प्रथमच उघड केलंय. म्हणाले Balasaheb Thorat, बघूया.
तुम्ही तरी कशाला तिकडे गेले? अशी मंडळी भेटती मला, तिकडे कशाला जायचं? काय कारण होतं बाबा त्या भागामध्ये जायचं, शिर्डी मतदारसंघात जायचं? आहे कारण. मंत्री झाल्यानंतर पहिली मिरवणूक इथं काढली. मिरवणुकीमध्ये म्हणायचे, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. इथून गेलेली मिरवणूक आहे इथून. या त्यानंतर सुरू झाले, कार्यकर्त्याचा छळ सुरू झाला, खोट्या केसेस सुरू झाल्या, दंडाच्या रकमा वाढायला लागल्या, निरनिराळ्या ठिकाणी दंड केले जायला सुरुवात झाली. एवढंच नाही तर आपण एकंदर अटकपूर्व जामीन 126 पेक्षा जादा अटकपूर्व जामीन आपल्या कार्यकर्त्यांचे आपल्याला घ्यावा लागले. माझ्या मते हे बी काही निमूटपणे सहन केलं पाहिजे का? कार्यकर्त्याच्या अन्नात, कामगारांच्या अन्नात माती कालाचं काम त्यावेळेस झालं, त्यावेळेस मी ते निमूटपणे सहन केलं पाहिजे? तुमचं म्हणणं आहे का निमूटपणे सहन केलं पाहिजे?
मग मला कारण सांगायला पाहिजे का दुसरा काय पर्याय आहे? जे म्हणतात ना त्यांनी मला कारण सांगितलं पाहिजे का दुसरं काय उपाय होता? ज्यावेळेस ते अशा पद्धतीनं तालुक्यामध्ये लोकांना त्रास, सरपंच उपसरपंच किती लोकांवर त्या खोट्या केसेस टाकल्या, सरपंच उपसरपंच त्यांच्या काढून घ्यायचा प्रयत्न केला. तुम्ही पहा सगळं तालुक्यामध्ये आपण मंत्री होतो, आपण असे उद्योग कधी केले का? काय नाही त्यात तितका त्रास. अरे या विधानसभेच्या अगोदर, नॉमिनेशनच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर चिकणीच्या शेतकऱ्यांवर FIR झाला, त्यांच्या जमिनी सरकार जमा करण्याचा निर्णय, त्यांच्या खोट्या लगेच फौजदारी दाखल झाली. मी सहनच केलं पाहिजे का? मी तर काय सहन करणार नाही, मी सहन करू शकत नाही. हा उपाय असता तर माझी अडचण नव्हती, कुणी चर्चा करून काही भाग काढणार असता तर माझी त्यालाच अडचण नव्हती. मी सगळ्यांना म्हटलं होतं, अरे पहा हे चुकीचं चाललंय सगळ्या तालुक्यात. मग शेवटी गेलो मी तिथं, इथं मार्केट कमिटीला उमेदवार उभे करायला लागले, तिथं गेलो मी. शेवटी कारखाना तिथला गणेश कारखाना, त्यांनी शेवटी गणेश कारखाना त्या लोक म्हणे इकडे या गणेश कारखाना ताब्यात दिला. दुसरं वर्ष बराच इतक्या अडचणी आहेत तरी चाललाय तो चांगला. हे खरंय का नाही जाऊ मी? मला माझ्या मतदारसंघात माझ्या लोकांना त्रास होत असताना मी ते निमूटपणे सहन करावं, मग हे काय माझ्याच्यानं होणार नाही. मी उभा राहणार, खंबीरपणे राहणार, काय व्हायचं होईल ते पद्धतीने राहणार. आणि तुमची साथ तितकीच कडक पाहिजे, एवढं तुम्हाला सांगतो. कडक साथ पाहिजे याला. आम्ही काही करू तुमचं वाईट, तुम्ही मात्र आमच्या काही करायचं नाही, हे कसं काय होईल? आम्ही माणसं आहोत आणि आम्ही काही नाही, तीर्थरूप भाऊसाहेब थोरातांचे वारसदार आपण सर्वजण आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपण चाललं पाहिजे. आणि म्हणून कुणी जर म्हणत असेल का कशाला तिकडे जात बसले, अजून काही जण म्हणतो काय गरज होती, काहीच माहीत नाही, किती त्रास झाला लोकांना माहीत नाही, किती जणांच्या अन्नात माती कालवली, किती जणांचे काय त्रास झालाय, किती अँटिसिपेटरी बेल घ्यावा लागलेत कितीला. आज अँटिसिपेटरी एक बेल घेतला मी, अटकपूर्व जामीन आज घेतला, आज सुद्धा एक. मी काय केलं पाहिजे? मी लढायचं नाही. Sangamner तालुका असा लेचा प्याचा नाहीये, आपलं वेगळं वैशिष्ट्य आहे, आपण ते त्या पद्धतीनं चालणार आहे. आम्हाला त्रास झाला आम्ही लढणार आहे, हे नक्की. कोणत्याही त्रासाला आणि तुमच्या धमक्यांना भीक घालणारे आम्ही नाही, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. एक लक्षात ठेवा. आता काही दंड ठोपतून चाललाय कार्यक्रम, असा काय ना असा काय काय काय.
पहा Sangamner तालुक्याची जिरवली का नाही, Sangamner तालुका केलं का नाही साध्य? तुम्ही दंड ठेवतो म्हणाल, देश राज्यातलं आम्हीच केलं म्हणाल. काय पद्धत? आम्ही विजयी झालो अनेक वेळा, दुर्दैवानं चांगलं नाही. कारण काय असेल तर खरं म्हणजे मी तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, तुमचा आणि माझा गाफीलपणामुळे हा त्रास झाला एवढं लक्षात ठेवा.